छान अशी मस्त सकाळ आहे. छान अशी अशासाठी म्हणते कारण छान आज ऊन पडले, काम करायचे अजून एक उन्हाचं, तर आज करून घ्यावं म्हणते ते, कारण संध्याकाळचा पाऊसच येतो रोज. सकाळी म्हटलं लवकर आटपावून ते काम करावं, तर त्याच्या आधी बाकीची घरातली जी काही कामं आहेत ती करून घ्यायची आहेत. थोडीफार करत करतच ते करणार आहे. तर उंबरठा पूजन करून घेते आधी. आंघोळ करून आले, चहा वगैरे घेतला, पाणी भरलं आणि उंबरठा पूजन करून यावं म्हटलं, म्हणजे मग लगेच देवपूजा करून घेता येईल. आज संकष्टी चतुर्थी आहे. नमस्कार, मी पद्मजा, Raja Rani's World या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखासमाधानाचा आणि आरोग्यपूर्ण जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर उंबरठ्यावर अशी रांगोळी काढली, कारण आज शुक्रवार पण आहे आणि प्लस संकष्टी चतुर्थी पण आहे. तर म्हटलं कमळ थोडंसं काढावं. आणि आज चंद्रोदय वेळाने दहा नंतर आहे वाटतं, पण मी आज मात्र नैवेद्य लवकर करून घेतलेला आहे आणि मग तो शेअर केला आहे तुम्हाला. नैवेद्य करून दाखवला, आरती वगैरे मग झालेली नाही, त्यामुळे ती काय शेअर केलेली नाही, कारण नंतर वेळाने होईल तोपर्यंत आपला व्हिडिओ येतो, कारण आपली सव्वा नऊची वेळ आहे. पण म्हटलं मग दोन दिवस गॅप पडणार, नंतर जर हा व्हिडिओ यायचं म्हटलं तर दोन दिवसांनी मग येणार, म्हणून म्हटलं आजच शेअर करावं तुमच्याशी. तर अशी पूजा झाली आणि ही ना कपडे अंथरुणं मी म्हटलेलं ना एक दिवस म्हणजे पुढच्या आठवड्यात लावून घेणार आहे, तर गेल्या आठवड्यात काय ना काय चालूच होतं. तर आता ही अशी थोडी थोडी अंथरुणं धुते, एक दोन दिवस जरा ऊन पडलं ना सकाळचं जरी निदान, तरी अशी थोडी थोडी अंथरुणं धुवून घेता येतील. आता थोडी आज धुतली आहेत, बघूया उद्या थोडी वगैरे होतील, किंवा नंतर जर वाटलं जास्त ऊन वाटलं तर मग एखाद दुसऱ्या आणि फेर म्हणजे मशीनचा फेर आणि एखादा वेळेला लावता येईल, असं करेन. तर ती घातली उन्हात, कारण ऊन आहे तोपर्यंत आधी ती गडबड करावी लागते. इतर वेळेला चालतं उन्हाळ्यात अगदी वेळानं घालते, कारण वेळानंच घालायची मी तेव्हा, कारण कपड्याचा तेव्हा कलर जातो असं होतं, त्यामुळे मी उन्हाळ्यात काय करते वेळानेच घालते. पण आता उन्हाचं तसं काय होतं, दुपारनंतर कमीच येतं ना ऊन, लगेच असं मळप धरल्यासारखी होते, म्हणून म्हटलं, कारण एवढ्या लवकर कधी पाऊस येत नाही आणि एवढ्या लवकर वळवाचा पाऊसच चालू झालेला आहे आणि मग सुकली नाहीत कपडे तर सगळे हे होणार पावसाळ्यात, ऊन कसं होणार. थोड्या जर पाडव्याच्या वेळेला काढलेली होती, पण आता स्वच्छ आणि करून घेतली की मग पावसानंतर म्हणजे पावसानंतर काढली तरी चालतात, म्हणून म्हटलं ती घ्यावी स्वच्छ करून. तर आता करते खिचडी. आणि मी नेहमी म्हणते तसं की आम्ही उपवास करत नाही, पूर्वी करत होतो संकष्टीचा उपवास, पण आज संकष्टी आणि बरेच दिवस चाललेलं मुलांचं की खिचडी केलेली नाही आहे आणि खिचडी कर, तर म्हटलं आता संकष्टी आहे तर खिचडी करावी म्हणून खिचडी करते. उपवास वगैरे नाही आहे, पण एखाद्या वेळेला करते असं नाश्त्याला वगैरे ना, मुलांना आवडलं तर संध्याकाळी म्हटली तर तर साबुदाणे वगैरे भिजत घालते आणि करून देते त्यांना. तर शेंगदाणे वगैरे भाजून घेतलेले होते बघा, त्या दिवशी मी दाखवले की मसाले तयार करून घेतले. असं मग अशा वेळेला बरं पडतं, कारण मुलं अचानकही काही म्हणतात. आणि रात्री मी भिजत घातलेले, कारण हंतरुणांची गडबड आहे चालू आहे असं आहे. आणि हे आता नाश्त्याला लवकर खाल्लं जरी नऊ दहा वाजताच खाल्लं तरी काय होणार, नंतर एक बारा एकच्या दरम्यान आहे ना भूक लागणारच, काहीतरी करून द्यावं लागेल. तर तेव्हा बघेन काहीतरी करून द्यायचं. आणि मग संध्याकाळी मग त्यामुळेच मी लवकर जेवण करून म्हणजे लवकर नैवेद्य करून तो तुम्हाला शेअर केला, कारण लवकरच करणार होते. संध्याकाळी एका ठिकाणी दुसरं कामही आहे, ते झालं तर मग बरं होईल असं होतं. तर नाश्त्याला आज सगळ्यांनाच खिचडी केली आहे आणि उरली तर काय मुलं दिवसभरात मग कधीही भूक लागली तर विचारतच असतात खिचडी आहे का मम्मी, खातात मग. आणि तर आवडते खिचडी मुलांना सगळ्यांना. मलाही पहिली आवडायची, आत्ता आत्ता नाही आवड कमी झाली आहे तशी, पण पहिली मलाही आवडायची. पण मुलं आठवण आली की कर म्हणतात. असं झाकून ठेवते थोडा वेळ, म्हणजे छान साबुदाणा आत फुलून येतो. मस्त भिजलेला वगैरे होता साबुदाणा, दाखवलाच मगाशी मी तुम्हाला, असं मोकळा असं छान झालेला. तर छान झाली आहे खिचडी, पण झाकून जरा ठेवलं ना वाफ एक दिली की मस्त अगदी फुलून येतो बघा. तर अशी छानपैकी खिचडी तयार झाली. आणि हे आता संध्याकाळी चारच्या दरम्यान मी चालू केलं जेवण करायला, कारण म्हणजे वेळाने असलं तर मग काही वेळेला वेळानेच करते, कारण दहा वाजता असलं तर वेळाने चालू केलं तरी चालतं. पण म्हटलं संध्याकाळी कामही आहे तेही करता येईल आणि तुम्हालाही म्हटलं व्हिडिओ शेअर करता येईल, असं दोन्ही उद्देश होतील म्हटलं. तर कुकर लावला ना तर त्यात मी डाळ आणि भात लावून घेतला. आणि हे काय केलेलं, तांदूळ ना थोडेसे भिजत ठेवलेले होते, खीर करणार आहे तांदळाची, तर ते मिक्सरला थोडेसे असे रवाळ असे वाटून घेतले. आणि आता ते काय भाजते सांगते की आपलं ओलं खोबरं असतं ना ते आणि ड्रायफ्रूट्स थोडेसे जे आपल्याला हवेत ते, ते काय मी दाखवले, पण ड्रायफ्रूट्स आपल्याला जे काय आपल्याकडे आहेत ते घ्यायचे आणि ते भाजून घेते. अगदी मंद गॅसवर ते भाजायचं खोबरं, आणि कलर बदलू द्यायचा नाही, पण छानपैकी भाजून घ्यायचं. त्याच्यानंतर सुगंध छान सुटतो, असं भाजून घ्यायचं. आणि मिक्सरच्या भांड्यातलं जी हे होती आपले तांदळाचं रवाळ असं हे केलेलं ते काढून ठेवलेले बघा डिशमध्ये. आणि मनुके फक्त मी टाकलेले नाहीत त्यात, तर ते म्हणजे बेदाणे, तर ते नंतर हे करेन. तर आता ते काढलं मी त्यातलं मिश्रण खोबऱ्याचं, ओल्या खोबऱ्याचं आणि जे होतं ना ड्रायफ्रूट्स ते काढलं, मिक्सरच्या भांड्यात घेतलं ते. आणि त्या भांड्यात थोडंसं तूप टाकलं आणि मनुके किंचित असे भाजून घेतले. आणि त्यात मग हे आता तांदळाचा जो काही रवाळ असा आपण रवा काढलेला आहे, जाडसर असा रवा, तर तो त्यात घालून भाजून घेणार आहे. मी गेल्या वेळेला पण म्हटलेलं ना की नेहमीच मोदक करते असं काही नाही, काही वेळेला खीरही करते आणि खिरी पण मग वेगवेगळ्या करते. असं कधी शेवयाची करते, कधी मोठ्या रव्याची, बारीक रव्याची किंवा अशी तांदळाची, गव्हाची. आणि खिरीचे बरेच प्रकार आहेत, त्यामुळे खिरीत आपल्याला वेगवेगळंही करता येतं की बाबा कोणती प्रत्येक वेळेला वेगवेगळी केली तरी चालते. तर ज्यात मनुके वगैरे काढून ठेवले, ड्रायफ्रुट्स वगैरे काढलेले ना सगळे मनुके ठेवलेले त्या, तर ती डिश म्हटलं कुठेतरी वापरता येईल, फक्त पुसून ठेवली. आणि हे आता मस्तपैकी भाजून घेते. त्यात तो आता तांदळाचा आपण रवा घालून घेतलेला आहे. आज अभिषेक वगैरे केला ते काय शेअर केलं नाही तुमच्याशी, पूजा झाल्यावरच शेअर केलं. आणि ही तांदळाची खीर कसं होतं, घरात जे काय उपलब्ध साहित्य, आपल्याकडे तांदूळ असतोच ना, ड्रायफ्रुट्स थोडेसे आणलेले असतात, दूध असतं, त्यामुळे हे घरच्या साहित्यात उपलब्ध असलेल्या साहित्यात होऊन जातं. तर आता दूध घालून घेते. अभिषेकसाठी दूध आणलेलंच होतं, तर तेच दूध म्हटलं ठेवावं, कारण बाकीचं वापरलेलं होतं ते नव्हतं घेतलं, कारण हे अभिषेकला घेतलं आणि त्यातलंच म्हटलं खिरीला वापरूया. थोडी साय वगैरे पण घालायची आणि त्यात थोडं पाणी पण घालणार आहे, पूर्ण दुधाची करणार नाही आहे. पूर्ण दुधाची केली तरी चालते, पण मी थोडं पाणी आणि थोडं दूध अशी करून घेते आणि घट्टसर होते, कारण आपण पुन्हा ते खोबरं, ड्रायफ्रूट्स ते सगळं आपण हे करणार असतो, ते थोडंसं असं जाडसर असं ठेवून त्याची आणि पेस्ट ती घालणारच असतो. त्यामुळे बऱ्यापैकी एकदम एकदम पातळ पण नाही किंवा एकदम घट्ट पण नाही असे होते. छान होते खीर, एकदम चवीला सुंदर होते. तर आता त्यामध्ये मी थोडं पाणी पण घालून घेतलं. तुम्हाला सांगायचं राहिलं दुपारच्या जेवणाला काय केलं, तर दुपारी बाकी काय केलं नाही, तर पराठेच केले, आलू पराठे केले, बटाटे शिजवले आणि गव्हा म्हणजे कणिक मळून मग पराठेच केले आणि खिचडी खाल्लेली होती, त्यामुळे एक दोन एक दोन पराठे खाल्ल्यामुळं बरंचसे, त्यामुळे आता पण म्हटलीत ती मगाशी जास्त भूक नाही, कारण वेळानं जेवलीत असं झालं, दीड वाजून गेला त्यांना जेवायला. मुलांनी पराठेच खाल्ले आणि भात आमटी पण केलेली मी, मग आम्ही दोघांनी भात आमटी एक एक पराठा असं खाल्लं. मुलांना कसं पराठे वगैरे असं वेगळं काहीतरी असलं तर ती काय भात आमटी वगैरे खात नाहीत, तर आमटी पण शिल्लक आहेत. आता हे काय करते तर मिक्सरमध्ये आपण खोबरं आणि ड्रायफ्रुट्सचे जे वाटून घेतलेले ना जाडसर असे, तर त्यात पाणी घालून घेते. टोपणाला पण जरा लागलेलं असतं ना, त्यात पण पाणी घातलं आणि ते सगळं व्यवस्थित मिक्स करावं लागतं, तर ते चमच्याने मिक्स करते व्यवस्थित, कारण गठ्ठे वगैरे गुठळ्या वगैरे अशा होऊ शकतात, त्यामुळे तशीच पावडर न टाकताना त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि एक जीव करायचं आणि यामध्ये घालून घ्यायचं आणि यामुळे तर एकदम सुंदर टेस्ट येते खिरीला. फक्त ही खीर करताना ना एक काळजी घ्यायला लागते, मला वाटतं खीर करताना नेहमी घ्यावीच लागते अशी काळजी, कारण दूध वगैरे घातलं ना तर खाली भांड्याला लागू शकतं, त्यामुळे मधी मधी बघा सारखं हलवत राहावं लागतं. आणि ही पेस्ट पण ओतताना ना एकदा असं हलवून घ्यायचं ते, नाहीतर खाली तळामध्ये बसून राहतं, चिकटून राहतं, त्यामुळे एकदा चमचा असा फिरवायचा आणि मग ते ओतून घ्यायचं खिरीमध्ये. आता ते दोघं पण म्हणतायत भूक नाही आहे जास्त, कारण खिचडी झाली, पराठे झाले, आवडीचंच होतं सगळं, त्यामुळे आता भूक नाही म्हटली, त्यामुळे एवढं जर करून ठेवले. आता पराठे आहेत एक दोन शिल्लक आणि चपातीचं पीठ आहे, ते नंतर जर लागलेच कोणाला भूक तर करता येईल, कारण अजून बराच वेळ आहे, कारण बरंच हे लवकर झालं माझं जेवण, कारण खीर भात वरण आणि कुरडई वगैरे म्हणजे तळलेलं वगैरे असं आहे, त्यामुळे ते लवकर आवरलं माझं. आणि संध्याकाळी बराच वेळ आहे चंद्रोदयपर्यंत. जर अगदीच भूक लागली, आहेत पराठे, पण अगदीच त्याच्यापासून भूक लागली तर आहे चपातीचं पीठ, काही चपाती करता येईल. कारण आम्हाला दोघांना चपाती मी करणारच आहे. जर पराठे त्यांनी आत्ता खाल्ले तर त्यांना मग अगदी भूक असेल तर चपाती करेन. तर आता इथे साखर घालून घेते. ते सगळं व्यवस्थित थोडा वेळ शिजवून घेतलं आणि बारीक गॅसवरच करते बघा सगळं. आणि वेलची पूड आहे ती नंतर घालणार. आता गरम मसाला घातला ना त्याचा जो सुगंध असतो तो राहत नाही हिरवी. पण आता ही जळून दाखवते बघा खीर, तर अशी झाली आहे. आता वाटत असेल ही पातळ आहे अशी, पण आपण खाईपर्यंत मग व्यवस्थित घट्टसर होते, कारण ह्यात तूप आहे, दूध आहे, त्यामुळे ते असं व्यवस्थित घट्टसर असं आपण खाईपर्यंत अगदी व्यवस्थित होणार ती. कारण आता जरा घट्ट ठेवली ना तर ती आणि घट्ट होणार, त्याच्या थोडीशी पातळसर ठेवायची आपण खातो त्यापेक्षा, त्यामुळे ती व्यवस्थित होते आपण खाईपर्यंत. आता खीर तर झालेली आहे, म्हणजे थोडा वेळ शिजवून घेईन. आणि बिनफोडणीचं वरण काही वेळेला मी करते असं तुम्हाला सांगितलेलं, तर ती कधी शेअर केली नव्हती रेसिपी, तर त्याच तुम्हाला शेअर करते. तर ही मी भात आणि डाळ म्हटलेलं ना लावलेलं, तेव्हा ही डाळ घेतलेली शिजवून, तर त्यामध्ये एक मिरची टाकली आहे, स्प्लिट केली म्हणजे मधून चीर दिली आहे, थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि त्यात जिरे, कढीपत्ता टाकलेला आहे आणि साखर मीठ घातलं. ते गॅसवर ठेवल्यावर टाकलं आणि ते काय झालं राहिलं, ते घ्यायचं राहिलं कॅमेऱ्यामध्ये, असं झालं. हे खाली आहे तोपर्यंत ठेवलं, टाकत टाकलं जेवढं तेवढंच मी दाखवलं. तर हिंग पण टाकला आणि नंतर गॅसवर ठेवल्यावर मीठ आणि साखर घातली. हे सगळं व्यवस्थित शिजलं ना की मग खोबरं आणि कोथिंबीर घालायची, छान लागतं हे पण चवीला एकदम सुंदर लागतं वरण. सकाळची आमटी असल्यामुळे मी थोडंसं वरण केलं, नंतर पुन्हा शिल्लक शिल्लक राहत जातं सगळं. आता खीर वरण भात झालेलं आहे आणि आता थोडंसं नैवेद्य म्हटल्यावर तळलेलं असलं ना नैवेद्यावर की ते छान वाटतं. तर कुरडई तळते आज आणि छान झालेत बघा कुरडई, मस्त फुलतात. अगदी पापडगार थोडासा घातलेला पण छान फुलतात. एवढीशी कुरडई आहे पण ती छान अगदी दुप्पट तिप्पट फुलते. त्या वरणात अजून खोबरं आणि कोथिंबीर घालायची आहे. तर आता नैवेद्य तर भरून ठेवते. नैवेद्य भरून ठेवावं म्हटलं, कारण वेळानं आहे चंद्रोदय, तेव्हा दाखवता येईल, पण म्हटलं भरून ठेवावं नैवेद्य. आता आवरलं आहे सगळं. आता वाटतं उद्या एक दोन दिवस ऊन पडलं तर बरं होईल, माझं ते पुढचं कामही होईल. कारण आता हे सगळं झालं की आपल्या डोक्यात ते चालू होतं की बाबा अंथरुणं सगळे धुवून झाले तर बरं होईल. कारण संध्याकाळनंतर बघा दुपारी मला वाटतं साडेतीन चारलाच गडगडलं पण आणि वातावरण तरी तसं झालं, त्यामुळे मी अंथरूण वगैरे काढली, सुकलेली होती ती पण म्हणजे दुपारनंतर असंच वातावरण रोज व्हायला. काल तर पाऊसच मोठा पाऊस होता, तर आज वातावरण झालं आहे, पाऊस तरी अजून नाहीच पडलेला. रात्री वेळानं पडला तर, अगदी वेळानं पडला तर पडेल. आणि पावसाचं काही सांगू शकत नाही, वातावरण होतं की एकदा एकदा पडतच नाही आणि एकदा अचानक असं भरून येतं आणि सुरूच होतो पाऊस, असंही होतं. कारण हा आता मळबाचा पाऊस आहे, त्यामुळे कधीही येतो.
तर आरती केलेली तीही तुम्हाला म्हणजे आज केलेली आरती ती शेअर करता येणार नाही, कारण वेळाने आहे चंद्रोदय, त्यामुळे आरती मी नंतर करेन जरी नैवेद्य आत्ता भरला तरी. तर आजचा सगळा दिवस अगदी सकाळपासून, सकाळी उठल्यापासून जे चालू झालं ते अगदी मला वाटतं आता रात्री झोपेपर्यंत ते चालूच राहणार. काम एकसारखं माझं चालू होतं. काही वेळेला विश्रांती वगैरे मिळते आपल्याला, बसता येतं जरा वगैरे, पण आज काय झालं, अंथरूण वगैरे सगळं त्यातच काढलेलं, सगळंच आलं त्यातच. तरी दुपारी पराठे वगैरे केला, आमटी भात वगैरे ते केले, ते शेअर केलेलं नाही आहे. पुन्हा रोजची कपडे, ती रोजची कपडे पण ती अंथरुणं हे करायच्या आधीच मी ती टाकून जराशी सुकून पुन्हा आतल्या ह्याच्यावर टाकून घेतलेली, म्हणजे आतल्या स्टँडवर टाकून घेतली. सगळं व्यवस्थित झालं ना तरी आपण एकसारखं चालू असतं आपलं, तेच काय वाटत नाही, समाधान वाटतं सगळं व्यवस्थित जिथल्या तिथे सगळं झालं की. कारण मुख्य म्हणजे गेल्या आठवड्यात माझी अंथरूण धुवायची राहिली, ती आज सकाळी थोडीफार म्हणजे सुरुवात तरी झाली, जरा असं कुठंतरी ऊन पडलं की मग लगेच आपल्याला करून घेता येतं असं होतं. आणि नैवेद्य वगैरे आज संकष्टी, त्यामुळे नैवेद्य वगैरे सगळंच झालं, वेळाने होता पण सगळं आवरून घेतलं मी व्यवस्थित. आणि असं बघा नैवेद्य मी भरलं आहे, तूप त्यात घालायचं आहे, तूप भातावर. आणि आज शुक्रवार असल्यामुळे म्हटलं खीर पण करूया, दोन्ही होतं ना, शुक्रवारही आहे आणि गणपती बाप्पांनाही म्हटलं तांदूळ वगैरे खोबरं त्याची पण खीर होईल, सगळेच म्हटलं हे होईल शुक्रवारमुळे. इतर वेळेला मोदक करतेच, पण काही वेळेला अशी खीरही करते. आणि शुक्रवार असल्यामुळे मला ते छान वाटलं, म्हटलं छान झालं सगळं, छान म्हणजे योग जुळून आला असं वाटलं. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि आपल्या यूट्यूब चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसल्यास प्लीज सबस्क्राईब करा, किंवा हा व्हिडिओ तुम्ही नवीनच पाहत असल्यास प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.